वरद हस्त माझे माता ठेवून आता क्षमा कीजे.
हा, अशा प्रकारे असणाऱ्या त्या ठिकाणी विनंती गावोबा असणाऱ्या गुरुप्रती करू लागले. मज प्रती ज्ञान नाही, बुद्धी नाही, कुठल्याही प्रकारचं अक्षरा अक्षर मज प्रती कळत नाही. मग मात्र माझ्या गुरुने हाताच्या ठिकाणी पेन दिली आणि सद्गुरूने असणाऱ्या त्या ठिकाणी कृपेचा कृपा आशीर्वाद ज्या वेळेस झाला, अज्ञान असणारं निघून गेलं, काजळी निघून गेली आणि तन्मय प्रकाश स्वरूपाच्या ठिकाणी डोळ्यात ज्ञानच असणारं बुद्धीच्या ठिकाणी स्फुरण झालं.
तव कृपाळु साधुजन उभय हस्ते आलिंगुन स्वय बोलते झाले वचन अमृताहुन सुखकारी.
अरे साधू संत असणारे कृपाळू आहे, जीवाचं अंजन आहे. कृपा तया प्रती साधूला असणारी उपजली. मग असणारे या शरीराप्रती असणारं उचललं, आलिंगन असणारं दिलं, कृपेचा आशीर्वाद दिला आणि मग मात्र काय प्रकार झाला.
तू का भाकितोषी करुणा कासयाशी होतोशी दीन वक्ता एका जनार्दन ते ते तू कोण परिहारा.
हा, त्या ठिकाणी साधू संतांची भेट झाली. साधू संतांनी आलिंगन दिलं आणि म्हणू लागले, तू काय या ठिकाणी चिंतातूर झालेला आहे, तू उदास काय झालाय, दुःख काय झालंय? प्रत्यक्ष तुझ्या मुखाच्या ठिकाणी सद्गुरु माऊलीने असणारी बसलेली आहे. करता करिता तो सद्गुरु आहे, तू मात्र निमित्त मात्र या ठिकाणी आहेस.
तुझे निमुके हे कथा आवडली श्री रघुनाथा वाचे वचन आणि वक्ता स्वहे तत्वता होऊन ठेला.
हा, सांगू लागले गावोबा प्रती असणारे सद्गुरु या ठिकाणी असणारे, अरे गावोबा तुझ्या मुखातून तुझ्या हातातून लिहिण्याची जी काय असणारी रामाची पुढील कथा कुणाला आहे, ज्याचं रामायण लिहितो तया प्रती तुझी असणारी कथा आवडली. म्हणून असणारा वाच्यता आणि वचन आणि वक्ता हा त्रिपुटी त्या ठिकाणी जे आहे तोच असणारा ईश्वर बोलत आहे, तोच त्या ठिकाणी लिहित आहे आणि तेच तुला दर्शन देत आहे. तुला इथं घाबरण्याचं कारण नाही.
फूक भरोनी मसकेसी आवडे स्वामीची या मानसी ध्वनी वाजवी जैसी तैसी संबंध मसकेसी असे.
या ठिकाणी असणारा हा दोह आहे आणि या देहाच्या ठिकाणी चौदा व्यापारी असणारे आहेत. पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय आणि चार चतुष्ट्या, परंतु त्याला चलवित असणारा दुसराच कोणीतरी करता आहे आणि त्याच्या आज्ञाशिवाय पान हलत नाही. जसं पूर्वी एक मशक त्या ठिकाणी नावाचं असणारं वाद्य होतं, त्याच्यात हवा भरणाऱ्यानं भरायची, वाजविणारा तिसरा आहे. तसं असणारा तू दिसायला या ठिकाणी जर असला, तू लिहिणारा नाही, करता करिता तुझ्या मुखाच्या ठिकाणी बसून हाताच्या ठिकाणी लेखणी घेऊन आणि कागद देऊन लिहिणारा एकटा एक राम आहे आणि त्याला तुझी कथा आवडलेली आहे. तुला या ठिकाणी असणारं संचित असणारं दुःखित व्हायचं कारण नाही. गावोबा प्रती सद्गुरू सांगू लागले.
ऐसे निज कृपा साधू वचन निवविला एका जनार्दन उल्हास पावन चौगुण लोटांगणे विनवीत.
असो अशा प्रकारे असणाऱ्या साधू संतांची भेट तया असणारी गावोबा प्रती झाली. गावोबा प्रती आलिंगन दिलं, कृपेचा कृपा आशीर्वाद दिला. वाचा भक्त आणि वचन असणारा राम आहे, तुला या ठिकाणी करायचं नाही. चौगुण आनंद गावोबा प्रती झाला. म्हणून असणारं संतांच्या पायाप्रती असणार साष्टांग दंडवत असणारा गावोबाने घातला.
पुढील कथानुसंधान भरत राम कथा श्रवण करोनी कपिचे पूजन बाणी बैसवून बोळविला.
पुढील अध्यायाच्या ठिकाणी असणारं कथन असणारं श्रोते महेशच्या मूर्ती याला ऐकण्यासाठी काय मिळणार आहे? एक दोन भक्ताची भेट जाणार आहे, स्वतः दोघं असणारे विसरणार आहे आणि पुढे असणारा जो भरत आहे आपल्या बाणाप्रती असणारा कुणाला तर हनुमंतरायाला बसविणार आहे. आणि एक क्षणाच्या आत जिथं युद्ध चालू आहे लंकेच्या ठिकाणी, शिवेचळ पर्वताच्या ठिकाणी हनुमंताप्रती भरत बाणावर बसून पाठविणार आहे. ही
स्वस्ती श्री भावार्थ रामायण.